बीडच्या आष्टीतील विकास बनसोडे हत्या प्रकरणी मुख्य आरोपी भाऊसाहेब क्षीरसागर याला पोलिसांकडून अटक. या प्रकरणात आतापर्यंत दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. मुलीशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून बनसोडेला दोरी आणि वायरनं मारहाण. बीडमध्ये शिक्षक नागरगोजे हत्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. संबंधित संस्था चालक याच्या विरोधात देखील आत्महत्येस जबाबदार असल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश. बीडमध्ये गुंडाराज नाही तर तिथले राजकारणीच गुंड. बीडमधील सर्व पक्ष राजकारण्यांवर तृप्ती देसाईंची सडकून टीका. बीड पोलीस अधीक्षकांच्या भेटीनंतर देसाई देशमुख कुटुंबियांची घेणार भेट. दोन हजार बारा मधील तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या फसवणुकी प्रकरणामध्ये उद्योगपती गौतम अदानींना मुंबई उच्च न्यायालयाचा दिलासा. एस एफ I O केसमध्ये गौतम अदानी आणि राकेश अदानी वरचे आरोप फेटाळले. भिवंडीतील वराडेपाडा इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून मंदिराची निर्मिती. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यावर राज ठाकरे यांच्या हस्ते पुष्पवृष्टी. शिवाजी महाराजांवर ड्रोनच्या माध्यमातून पुष्पवृष्टी. विधान परिषदेसाठी शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची घोषणा. चंद्रकांत रघुवंशी हे धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि तीन वेळा विधान परिषद सदस्य. सतीश भोसले उर्फ खोक्या पोलीस कोठडीमध्ये अन्नत्याग आंदोलन करणार. अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी अन्नत्याग आंदोलन. त्याबाबत पोलीस अधीक्षकांनाही निवेदन. शिंदेच्या शिवसेनेच्या खासदारांकडून महाराष्ट्र सदन परिसरात शिवजयंती साजरी. महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून खासदारांनी वाहिली आदरांजली. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सिन यांच्या भारत दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस. क्रिस्टोफर लक्सिन आज पंतप्रधान मोदींशी द्विपक्षीय चर्चा करणार. नंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेणार भेट. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.